पशु पक्षांना पाप पुण्याची जाणीव अजिबात नाही बेसिक ज्ञान ज्याला आपण म्हणतो ना बेसिक ज्ञान सामान्य ज्ञान सामान्य ज्ञानाचे चार प्रकार प्रकार आहेत आहेत किती सामान्य ज्ञानाचे वारकरी साहित्यामध्ये त्याची नोंद आहे आहार निद्रा भय मैथून सर्व योनिशी समसमान आहार निद्रा भय मैथून सर्व योनिशी समसमान हे चार बेसिक ज्ञानाचे प्रकारे शास्त्राने त्याला सामान्य ज्ञान म्हणले आहार म्हणजे भूक लागल्याच्या नंतर खाल्लं पाहिजे एक मुंगीला सुद्धा ती चाकले गटारातल्या डुकराला कुत्र्याला सुद्धा ती चाकले माणसाला सुद्धा ती चाकली भूक लागल्यावरतीच खाल्लं जात हे सामान्य ज्ञान आहे भूक लागले की आता खाल्लं पाहिजे आपला आहार आपल्या पोटापाण्याच्या व्यवस्थेकरता धडपड केली पाहिजे हे सामान्य ज्ञान चौऱ्याऐंशी लाख जीवांना एकसारखंच आहे त्याला म्हणले आहार दोन नंबरचं ज्ञान आहे निद्रा शरीर थकल्याच्या नंतर विश्रांती घेतली पाहिजे मुंगी पासून हत्तीपर्यंत सगळे जीव विश्रांती घेतात आकाशामध्ये उडणारे पक्षी सुद्धा विश्रांती घेतात पाण्यामध्ये पोहणारा मासा सुद्धा झोपतो फक्त त्याच्या वंशा तेव्हा कळे पाण्यातील मासा झोप घेई जावे त्याच्या वंशा तेव्हा कळे पाण्यातला मासा सुद्धा झोपतो आकाशामध्ये उडणारा पक्षी सुद्धा झोपतो माणूस सुद्धा झोपतो मुंगी पासून हत्तीपर्यंत सगळे जीव झोपतात म्हणजे आराम करतात त्याला दोन नंबरला म्हणले निद्रा आहार निद्रा तीन नंबरला भय स्वतःचा जीव वाचवण्याकरता प्रयत्न करणं सगळे जीव जीव स्वतःच्या जीवाची भीती प्रत्येक जीवाला आहे आणि चार नंबरला मैथून पुढची पिढी निर्माण करण्याची अक्कल सगळ्या जीवांना आहे चौऱ्याऐंशी लाख प्रकारचे जीव जंतू या सृष्टीमध्ये आनंदात विहार करतायत ऐका नीट ऐका नाथ महाराजांनी भागवतामध्ये याचं गोड सुंदर असं वर्णन केलं ऐसे जानावया निज स्वरूपाते पूर्वी तेने श्री अनंते आपल्या मायेचेरी एक केली भूचरी एक केली खेचरी एक केली जलचरी चराचरी एक जमिनीवरती सरपटणारे प्राणी तयार केले आकाशामध्ये उडणारे प्राणी तयार केले चार पायाचे शिंगवाले केसवाले शिफ्टवाले पाण्यामध्ये पोहणारे प्राणी तयार केले खूप प्राणी भगवंतानं तयार केले पण त्यांच्याकडे बघून समाधान वाटलं नाही देवाला म्हणून देवान आपल्या जीवाभावाचा आपल्यावर प्रेम करणारा आपल्या विश्वा विश्वासातला माझ्या विश्वासातला माझ्यावर प्रेम करणारा कोणतरी असावा म्हणून त्या माणसाचं माणूस बरं का त्याचं नाव माणूस हो <laughs> देवे दिला देह भजना तोया झाला फाटा बाधिकेचा किंवा दिली इंद्रिय हात पाय कान डोळेमुख बोला या वच्चे, वच्चे, वच्चे। त्याचरणा प्रमाणामध्ये दिलंय इंद्रिय हात पाय कान हो डोळे मुख बोलाय वचं उत्तर काय जेणे तू जोडसी भगवंताला जोडण्याकरता इतरांपेक्षा माणसाला विशेष बनवलेलं आहे इतरांपेक्षा माणूस वेगळा आहे मग अशी प्रमाण आलं पशु काय पाप पुण्य जाणती चौऱ्याऐंशी लाख जीवांपैकी त्र्याऐंशी लाख नव्याण्णव हजार आणि नऊशे नव्याण्णव जीवांना पाप पुण्य कळत नाही जर जनावराला पाप पुण्य जर कळत असत ना जनावराला कीर्तन ऐकल्याच्या नंतर पुण्य मिळतं महाबळेश्वरच्या पायथ्यावरून जावली तालुक्यातून प्रवीण महाराज कीर्तनाला आलेत आज पन्नासाव्या वर्षातला पहिला दिवस आहे कीर्तन ऐकल्यानंतर पुण्य मिळतं कीर्तन ऐकलं पाहिजे आणि कीर्तन ऐकल्याच्या नंतर पुण्य मिळतं हे जर जनावरांना कळत असतं ना तर सोनकेरे गावातल्या सगळ्या गाया म्हशी जनावरं कुत्री मांजरं इथं येऊन बसली असती पण कुणी जनावरं इथं आली कारण त्यांना पाप पुण्याचं ज्ञान पाप पुण्याचं ज्ञान त्यांना नाही तुम्ही बसलाय त्यांना पाप पुण्य कळतंय हो चार शब्द देवाची कीर्तनामधून ऐकले तर आपल्याला पुण्य मिळेल म्हणून माणसालाच विशेष ज्ञान आहे म्हणून माणसालाच जगतपित्या गोविंदाच्या प्राप्ती करण्याकरता प्राप्तीसाठी प्रयत्न करण्याची अक्कल आहे आणि ते ज्ञान याच देहाला आहे